तर इथे बघू शकतात आपण, एकदम सुंदर आहे आणि ग्रे कलर म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा ग्रे कलर असतो. तर अशा पद्धतीने म्हणजे असते माझ्या साड्यांचे कपडे. आणि म्हणजे कसं असतं, आपण जे चॉईस करतोय ना ते पुढच्याला पण आवडलं पाहिजे आणि पुढच्याला काय आवडतंय आपल्यापेक्षा हे पण लक्षात घेऊन जर Bussiness केला ना तर तो Bussiness नक्कीच सक्सेस होतो. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर एका व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणेच की म्हणजे मी नवीन Bussiness सुरू केला आहे, तर त्यावेळी फक्त मी ज्वेलरीज दाखवली होती, एक दोन पॅ पॅटर्न दाखवले होते, बाकी सगळं काय दाखवलं नव्हतं. तर नवीन Bussiness म्हणजे हा Bussiness मी सुरू केला आहे बघा. आज योग आला व्हिडिओ बनवायला. तर त्याचं कारण असं की म्हणजे ते स्टँड नाही आहे, तेवढंच कारण आहे, पण हो लवकरच घेईल ते पण. तर अशा पद्धतीने मी घरगुती साड्यांचा Bussiness सुरू करते आणि केला आहे. म्हणजे हा Bussiness मी आधी पण करत होती एक चार पाच वर्षापूर्वी, तेव्हा पण मला रिस्पॉन्स खूप छान होता ताईंना. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगते, तर प्रत्येकीला वाटतं की काही ना काही करायचं, तर तुम्हाला पण म्हणजे करायचं असेल ना तर तुम्ही नक्की करा. मी तुम्हाला म्हणजे सपोर्ट करेल, कारण सपोर्ट जिथं तुम्हाला वाटेल ना बाबा हा Bussiness करायचा आहे पण मार्केटिंग कसं करायचं किंवा काय, तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन कशा पद्धतीने मार्केटिंग करायचं. तर खरं सांगायचं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ह्या बिझनेसच्या मागे भरपूर अशी दुकानं पण आहेत, पण विषय एवढाच राहतो की तुमची क्वालिटी ह्याला जास्त आजकाल म्हणजे महत्त्व आहे. आणि तुम्ही रेट कसे लावता, तुम्ही म्हणजे कसं गिरायकाला म्हणजे कितपत असं कसं म्हणतो आपण, एखाद्याचं दुकान ठराविकच आपलं किराणा दुकान असतं बघा, म्हणजे एक मी सांगते जे मला वाटते ते, तर त्या दुकानात काय म्हणतो आपण, नाही बाबा इथं व्यवस्थित रेट असतात आणि मालही चांगला असतो, मग आपण पुन्हा तिथंच जातो. त्याच पद्धतीने कोणताही व्यवसाय करताना असंच आहे. तर विषय राहतो आपला, प्रत्येक ताईची इच्छा असते की मला काही ना काही करायचं, पण आपण थांबतो कुठे? प्रत्येक स्त्रीचं तेच आहे, माझ्यापासून म्हणजे तुम माझं आणि तुमचं सेमच आहे. तर Bussiness करायचा आहे पण आपली परिस्थिती नाही आहे, तर भांडवल आणायचं कुठून? तर आजकाल आपण काय करतो म्हणजे काही काही ताई बचत गटात असतील किंवा म्हणजे काही घरगुतीच असतील, म्हणजे घरचाच व्यवसाय करत असतील, म्हणजे आपलं कसं म्हणतो घरातलीच कामं करत असतात, तर त्यांच्यासाठी मी असं सांगेल की आता मी पण काय माझं पण म्हणजे आर्थिकदृष्ट्या खूप म्हणजे परिस्थिती नाजूक आहे ताईंनो, मी पण एवढी अशी काय मोठी नाही, तुमच्यासारखी सामान्य आहे. पण मी एका ठिकाणी बिशी लावली होती, जे काय आहे ते मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे जेणेकरून एखाद्या ताईला म्हणजे माझ्या बोलण्याचा हे होईल, कसं म्हणतो आधार येईल किंवा सपोर्ट होईल. तर एका ठिकाणी बिशी लावली होती, ह्याला पण भांडवल भरपूर असं लागले, जवळजवळ मी एक लाख रुपये गुंतवले ह्याच्यात. एका ठिकाणी बिशी लावली होती तर ते माझे बारा हजार बिशीचे आले आणि मी थोडंफार बचत गटातून कर्ज पण उचललं.
आणि त्यातून माझा हा स्वतःचा म्हणजे व्यवसाय Bussiness सुरू केला. मला पण सारखं असं तुमच्यासारखंच वाटायचं की स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, पण पैसे सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. हा विषय माझा पण खूप दिवसापासून थांबला होता. तर ठीक आहे, मग मी असंच हे करून हा Bussiness Bussiness छोटासा सुरू केला आहे. तर बऱ्यापैकी माझ्या साड्या म्हणजे सेल झाल्या होत्या. तर कालच हा हे पार्सल घेऊन आली बघा मी. साड्या कशा पद्धतीने आहेत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. आणि लवकरच म्हणजे माझ्या पण ताईंपर्यंत साडी ही पोचली पाहिजे, कापड वगैरे क्वालिटी तुम्हाला पण म्हणजे लक्षात येईल. तर मी ऑनलाईन प्रोसेस लवकरच सुरू करणार आहे आणि तुम्हाला रेट पण सांगते मी माझे कसे आहेत ते. मी खरं सांगते ताईंना, साडी सेल करताना साडी मागं म्हणजे जशी साडी असेल तसं फक्त पन्नास रुपयेच काढते साडीच्या मागं, म्हणजे आपले इन्कम. तुम्हाला सांगा, एका साडीला जर आपण दोनशे दोनशे रुपये करत बसून महिनाभर बसण्यापेक्षा एक चार साड्या जर दिवसभराच्या पन्नास रुपयाने सेल केल्या घरात बसून तर दोनशे रुपये आपल्याला देतं कोण खर्च निघून. हा ह्या हिशोबाने मी साड्या सेल करते. त्यामुळे ताईंनो खरं सांगते तुम्हाला, माझ्या साड्या पण म्हणजे खूप सेल होतात. जास्त अपेक्षा नाही ठेवायची. कसं असतं मग देव पण आपल्याला म्हणजे साथ देतो. तर मी गुरुवारचंच ओपनिंग केलं होतं बघा, नऊ जानेवारीला दुकानचं ओपनिंग झाले. तर माझ्या मैत्रिणीने ही छान अशी मला फ्रेम दिली. कधी वाटलं पण नव्हतं मला की म्हणजे स्वामी माझ्या घरी येतील. आणि म्हणजे नकळत काय म्हणतो ना आपण, कोणतीही गोष्ट मनापासून केली की नक्कीच आपल्याला तिथे यश मिळते. तर दत्त पण दत्त आणि स्वामी महाराज पण म्हणजे आले. तर अक्षरशः हा ही फ्रेम ज्यावेळी माझ्या मैत्रिणीने दिली त्यावेळी मला शब्दसुद्धा फुटत नव्हते की म्हणजे असं भरून आल्यासारखं झालं होतं. त्यामुळं तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असली ना तर तुम्ही खरंच मनापासून करा. मी शिवण क्लास पण केला होता आणि मशीन पण घेतली, पण मी आत्ता शिवत नाही आहे ब्लाऊज, कारण माझं काय झालं काही कारणामुळे, तर शेवटी कसं काय पर्सनल गोष्ट असं सांगू शकत नाही. तर काही कारणामुळे अर्धवटच क्लास राहिला माझा, त्यामुळं मी शिवत नाही. पण ठीक आहे, आता ह्याच्या जोडीला मी तेही करू शकते. आता राहिलेले म्हणजे ब्लाऊजचं पण म्हणजे बेसिक झाले बऱ्यापैकी, मापं वगैरे थोडेसे चुकतात तर ते पण करून घेईल. तर खरंच ताईंनो, तुमचा पण विचार असेल तर तुम्ही पण नक्की काहीतरी करा. आणि आपण बघूयात आता काल पार्सल आणले, मी ह्याच्यात काय काय आणले ते. तर इथे बघू शकता मी फॉल आणलेत, धनश्रीचे फॉल आहेत आणि हे जास्त चालत आहेत. तर हे फॉल घेऊन आले. पहिल्या वेळेस काय फॉल आणलं नव्हतं, आता म्हटलं हळूहळू आपण वाढवूया. त्यानंतर इथे बघा अस्तर आणले आणि ह्या बघा डेली यूजच्या साड्या आहेत. खूप इतकं सुंदर कापड आहे ना, तो रफठप. तुम्हाला दाखवते मी साडी कशीही वापरा, तुम्ही साडी कशीही धुवा, कशीही वापरा. रोज रानातल्या बायकांना, आता आम्ही तर ग्रामीणमध्येच राहतो ना, तर म्हणजे ते इकडे अशाच लागतात आणि भरपूर अशा माझ्याकडे सेल होतात ह्या साड्या भरपूर. इथे कापड बघू शकता तुम्ही. मी साडी तुम्हाला खोलून दाखवू शकत नाही, कारण म्हटल्याप्रमाणेच म्हणजे नवीनच मी पण सुरुवात केली, त्यामुळं साडीची घडी वगैरे. आणि कसं होतंय इथं म्हणजे आता देण्या घेण्यासाठी साडी पाहिजे असेल तर आपण घडी उघडली तर म्हणजे ती जरा घेतानाही करतात ना, त्यामुळं मी घडी काही खोलून दाखवत नाही. आणि ह्या साडी ब्लाऊज पीससुद्धा येणार आहे. तर तुम्हाला कशा वाटत्या साड्या मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा कलर पण एकदम सुंदर आहेत, खूप छान कलर आहे. नंतर हा एक पॅटर्न आणलाय, हा एक आणलाय. आणि इथे बघू शकता हा आणि हा तुम्हाला सेम वाटेल, पण इथे ते थोडा वेगळा आहे, त्याला लेस वगैरे आहे, खडी आहे, त्यामुळं. आणि कसं होतं दिसून येत नाही, पण मालाला ना पैसे भरपूर लागतात, त्याला खेळतच भांडवल लागतं. आणि थोडक्यातच तुम्ही पण व्यवसाय म्हणजे हा Bussiness सुरू करा आणि त्यातूनच आपलं जसं भांडवल वाढेल ना तसं माल वाढवत राहा. तर अजून एक गोष्ट अशी महत्त्वाची की हा ग्रे कलर ज्यावेळी मी चार पाच वर्षापूर्वी साडी विकत होते ना त्यावेळी ही साडी विकलेली, तर आता मी पुन्हा सुरुवात केल्यानंतर मला बायकांनी सांगितलं की त्यातला ग्रे कलर पाहिजे. तर काय इथे बघा ताईंनो, हा मी ग्रे कलर पुन्हा चार पीस घेऊन आली आहे. आणि सिटी नाही आहे, एकदम ग्रामीणमध्ये दुकान आहे, पण आपलं कसं व्यव रेट वगैरे व्यवस्थित असल्यामुळं कापड पण खूप छान आहे. इथे बघा तुम्हाला मी दाखवते कलर, ते ग्रे कलर चार आणले म्हटल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने तर राहिलेले तुम्हाला मी म्हणजे जे माझ्याकडे कोणते कोणते पॅटर्न आहेत ना ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवेन, कारण सगळं जर दाखवत बसली ना, ह्याचं कापड बघूयात आपण, सगळं जर दाखवत बघ बसली ना ताईंनो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मग राहिलेले पॅटर्न पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथे बघा शकता तुम्ही कापड कसं आहे, खूप छान आहे. आणि ग्रे कलर तर म्हणजे खूप चालतो. सांगते की तुम्हाला सहा पाच सहा वर्षापूर्वी Bussiness करत होते, त्यानंतर आत्ता पुन्हा मला मागणी आली, त्यांना ग्रेच पाहिजे होता. ह्यातले कलर म्हटलं ते आणले तरी चालतील, पण मला काही मिळाले नाहीत, ग्रे कलर मिळाला तेवढाच घेऊन आले मी. तर खूप छान पॅटर्न आहे, तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप नंबरला म्हणजे नंबरवरती हाय करा, मेसेज करा. लवकरच मी ऑनलाईनची पण म्हणजे हे करणार आहे, बघणार आहे कशी प्रोसेस आहे ती, आणि तुमच्यापर्यंत पण आपला नक्कीच माल भेटेल मिळेल. आणि आपल्याकडे म्हणजे भरपूर व्हरायटी आहे, मी तुम्हाला दाखवते. तर लग्न बस्त्यासाठी जरी साड्या पाहिजे असेल ना तरी एकदम रिजनेबल रेटमध्ये मी तुम्हाला देईन. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.